हे जर कोरभर असेल, ठीक आहे, कोरभर एखादा कोन असेल, बरोबर एकचे चार भाग केले तर त्याला आपण काय म्हणतो? काटकोन म्हणतो. त्याला काय म्हणतो? काटकोन. जर कोरभरपेक्षा अंतर कमी असेल, ठीक आहे, तर त्याला आपण लघुकोन म्हणतो. त्याला काय म्हणतो? लघुकोन. कोरभरपेक्षा कमी अंतर असेल त्याला लघुकोन म्हणतो. मग ह्या कोरभरपेक्षा जास्त जर अंतर असेल, हे का कोरभरपेक्षा जास्त अंतर असेल तर त्याला विशाल कोन म्हणतो. म्हणजे कोरभर आपली अशीच आहे की नाही, इथून एवढी, तर त्याच्यापेक्षाही जास्त अंतर आहे. आणि जर सरळ रेष काढली आपण आणि याला कोन याला एक कोन बनवला तर सरळ रेषा जर असेल तर त्याला सरळ कोन म्हणतो. प्रविशाल कोन कसा राहतो? जर अर्ध्यापेक्षा जास्त, हा कोनाचं अंतर अर्ध्यापेक्षा जास्त झालं की नाही, मग आपल्याला काय याला म्हणतो आपण प्रविशाल कोन. आता दोन रेषेवर रेषे आणि ते काही अँगल दाखवलाच नाही, याला शून्य कोन म्हणतो, याला शून्य कोन म्हणतो. आणि शून्य कोन आणि पूर्ण कोन एकसारखाच राहतो, पण हा इथे पूर्णपणे गोल दाखवलेला असतं, याला पूर्ण कोन म्हणतो.